अनेकांचं मन दिवसभर धावत असतं, पण कुठेही पोहोचत नाही. छातीत सतत धडधड, डोक्यात भीतीचा गोंधळ आणि आयुष्यात काहीच हातात नाही असं वाटणं. हे फक्त अनेकांपुरतं मर्यादित नाही, लाखो लोक रोज हेच अनुभवत आहेत. पण एक प्रश्न, ही भीती आयुष्य चालवत आहे का? आज आपण अशा गोष्टी बोलणार आहोत ज्या जगण्याचा अनुभव बदलून टाकू शकतात कायमचं. मंडळी, नमस्कार. Welcome to Book Podcast Zone.
नमस्कार. आजचा विषय आहे अँझायटी, म्हणजे चिंता किंवा भीती, जी कधीकधी मनावर इतका कंट्रोल ठेवते असं वाटतं की काही सुचत नाही.
बरोबर. आणि मग प्रश्न येतो की आपलं मन आपल्या ताब्यात का राहत नाही? म्हणजे आपलंच मन आहे ना ते?
हो ना. आणि यावर नियंत्रण मिळवण्यासाठी काय करता येईल? आपण आज मन शांत करणे की यात्रा या विचारांच्या संग्रहातून काही मुद्दे पाहणार आहोत. खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर आपलं मन आपलं ऐकत असतं, तर चिंता म्हणजे अँझायटी कोणी निवडली असती का? प्रोबॅबली नाही.
कधीच नाही. मग असं का होतं? Why does it feel so out of control? असं वाटतं की आपण एकीकडे आणि मन दुसरीकडेच चालले.
अगदी. कारण आपलं मन म्हणजे माइंड आणि शरीर म्हणजे बॉडी. ते नेहमी आपल्या थेट इन्स्ट्रक्शन्स फॉलो करत नाहीत.
नाहीच करत.
आपली बुद्धी, आपला इंटेलेक्ट, तो एका धारदार सुरीसारखा आहे, शार्प नाईफ, खूप पॉवरफुल, पण पण ती सुरी पकडलेला हात स्थिर नसेल, स्टेडी नसेल, तर स्वतःलाच इजा होऊ शकते.
पण
आणि गंमत म्हणजे आपलं शरीर रोज आपल्याला नव्यानं घडवतं.
हो, हे खरंय. म्हणजे आपण खाल्लेलं साधं गाजर काही वेळात आपण बनतं. It's amazing.
Incredible capacity for change. पण हे मशीन वापरायचं कसं, हा हात स्थिर कसा ठेवायचा, हे माहीत नसेल की मग गडबड होते.
आणि मग जेनेटिक्स, वाढलेलं वातावरण, समाजाचं प्रेशर, या सगळ्यामुळे तो हात अस्थिर होतो, नाही का?
बरोबर, ते खरंय. पण आता भूतकाळ तर बदलता येत नाही. महत्वाचं काय आहे, तर आता हात स्थिर कसा करायचा यावर फोकस करणं. तुम्ही बघा, कामाच्या स्ट्रेस खाली असलेले कितीतरी लोक किंवा पब्लिक स्पीकिंगला घाबरणारे रोज हे अनुभवतात.
हो, अगदी.
तर मुद्दा लढण्याचा नाहीये किंवा तिला दाबून टाकण्याचा नाही, तर मन आणि शरीर यांना एकत्र आणण्याचा आहे, अलाईन करण्याचा आहे.
म्हणजे हे जे सतत ऐकायला मिळतं, "अरे, चिंता सोडून द्या" किंवा "जस्ट let go कर बाबा", ते तितकंसं प्रॅक्टिकल नाहीये म्हणायचं का?
म्हणजे आपण सर्दीला जा म्हणून सांगू शकतो का? नाही ना.
एक्झॅक्टली.
नाही सांगू शकत. तसंच अँझायटीचं आहे. सरेंडर करणं किंवा जबरदस्तीने विचार थांबवणं काम करत नाही.
ते ऐकायला खूप छान वाटतं, पण प्रत्यक्षात उतरत नाही.
मग करायचं काय?
उलट अशी परिस्थिती निर्माण करायची आहे जिथे मन आपोआप शांत होईल, नॅचरली सेटल होईल, जबरदस्ती न करता.
अच्छा, म्हणजे त्याला फोर्स नाही करायचंय?
नाही. मग प्रश्न उडतो, जर आपण त्याला जबरदस्तीने घालवू शकत नाही, तर मनाला नैसर्गिकरित्या शांत होण्यासाठी मदत कशी करायची? सरप्रायझिंगली, याची सुरुवात एका अत्यंत सोप्या शारीरिक कृतीतून होते.
इंटरेस्टिंग. कोणती कृती आहे ही?
अगदी सोपी. दोन्ही हात एकत्र जोडायचे नमस्काराप्रमाणे आणि मग एखाद्या महत्त्वाच्या वाटणाऱ्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं.
कोणत्या गोष्टीवर? म्हणजे काहीही चालतं?
हो, ती कोणतीही गोष्ट असू शकते. उगवता सूर्य, एखादं झाड, तुमचा पाळीव प्राणी म्हणजे पेट किंवा एखादं लहान मूल, काहीही जे तुम्हाला महत्त्वाचं वाटतं.
ओके.
ही कल्पना योगामधून आली आहे. पण योगा म्हणजे फक्त आसनं किंवा फिजिकल पॉश्चर्स नाहीत. योगाचा मूळ अर्थ आहे युनियन, एकत्र येणं.
युनियन कशाचं?
स्वतःच्या आतल्या वेगवेगळ्या भागांना एकत्र आणणं, जसं की विचार आणि भावना किंवा मन आणि शरीर यांना एकत्र आणणं. आणि याला आता सायन्सचा पण आधार आहे.
म्हणजे कसं? सायन्स काय म्हणते याबद्दल?
हे आपल्या उजव्या मेंदूला म्हणजे राईट ब्रेन, जो क्रिएटिव्हिटी आणि इंट्युइशनसाठी असतो, आणि डाव्या मेंदूला म्हणजे लेफ्ट ब्रेन, जो लॉजिकसाठी असतो, या दोघांना सिंक करायला मदत करतं.
अच्छा, सिंक.
हो. जेव्हा ते आउट ऑफ सिंक असतात, तेव्हाच ती मनातली ओढाताण जाणवते. तो इंटरनल कॉन्फ्लिक्ट असतो ना, तोच बऱ्याचदा अँझायटी म्हणून प्रकट होतो.
आणि जेव्हा आपण आवडत्या गोष्टीवर फोकस करतो, जसं तुम्ही म्हणालात की एखादं झाड किंवा आपला पेट, तेव्हा काय होतं नक्की?
तेव्हा ब्रेनमध्ये डोपामाइनसारखे फील गुड केमिकल्स रिलीज होतात. डोपामाइन हे प्लेजर आणि रिवॉर्डशी संबंधित आहे आणि ते नर्व्हस सिस्टमला शांत करतं, जी अँझायटीमुळे सतत फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये गेलेली असते ना.
हो, सतत अलर्ट.
हो, तर हे त्या अस्थिर हाताला एक स्थिर आधार देण्यासारखं आहे. एका सहकारी जेनबद्दल ऐकलं होतं. ती झूम मीटिंग आधी खूप नर्व्हस व्हायची.
अनेकांना होतं ते.
हो ना. तिने ही प्रॅक्टिस सुरू केली. ती तिच्या कॉफी मगवर फोकस करायची, कारण तो मग तिला शांत सकाळची आठवण करून द्यायचा, and it helped her stay present.
Wow, किती सोपं आहे हे.
आणि हे कुठेही करता येतं, मीटिंग आधी 5 मिनिटं किंवा अगदी मुंबई पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये अडकल्यावर सुद्धा. It's like creating a mental anchor.
एक मानसिक आधार तयार करण्यासारखं आहे.
हे महत्वाचं आहे, कारण अनेक जण मन शांत करण्यासाठी चुकीचे मार्ग वापरतात असं दिसतं. म्हणजे डिस्ट्रॅक्शन्स, मोबाईलवर एंडलेस स्क्रॉलिंग किंवा अगदी सेडेटिव्ज.
एक्झॅक्टली. आणि त्याने प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. उलट काय होतं?
काय?
त्याने मनाची धार कमी होते. ब्लंटिंग the knife. ती जी आपली बुद्धीची सुरी आहे ना, ती बोथट होते.
आपल्याला फक्त ठीक म्हणजे ओके नाही राहायचंय, आपल्याला पूर्ण क्षमतेने जगायचंय.
बरोबर.
जस्ट गेटिंग बाय नाही चालणार.
नाही. तर ही प्रॅक्टिस मनाला बोथट करण्यासाठी नाहीये, तर त्याला एक स्थिर आधार देण्यासाठी आहे, एक स्टेबल प्लॅटफॉर्म. स्ट्रेस त्या सुरीसारखा आहे जो असणारच. ही प्रॅक्टिस तो सुरा पकडलेला हात स्थिर करते.
म्हणजे स्ट्रेसला मॅनेज करायला शिकवते, त्याला नाहीसं नाही करत.
अगदी. आणि हे लक्षात ठेवायला हवं की शरीर रोज नवं बनतंय, आपण रोज बदलतोय. या प्रोसेसची जबाबदारी, चार्ज थोडा जरी घेतला ना, तर फक्त अँझायटी मॅनेज नाही होणार, तर जगण्याचा पूर्ण अनुभव बदलण्याची शक्यता आहे, पोटेन्शियल आहे.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होतं की अँक्झायटीशी नुसतं लढण्याऐवजी स्वतःला अलाईन करणं, स्वतःच्या आतल्या भागांना जोडणं आणि मनाला स्थिर करणं जास्त प्रभावी ठरू शकतं. आणि ही जी हात जोडण्याची आणि लक्ष केंद्रित करण्याची सिंपल प्रॅक्टिस आहे, ती यात नक्कीच मदत करू शकते असं दिसतंय.
निश्चितच.
हे एक आठवडाभर करून पाहण्यासारखं आहे खरं तर. रोज फक्त 10 मिनिटं हात एकत्र जोडून आपल्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या गोष्टीवर, आपला पेट असेल, सूर्योदय असेल, एखादी प्रिय व्यक्ती असेल, त्यावर लक्ष केंद्रित करायचं आणि अनुभवायचं की कसं वाटतंय.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. फक्त चिंता मॅनेज करण्यापलीकडे जाऊन जर मन सातत्याने स्थिर ठेवता आलं, कन्सिस्टंटली स्टेडी ठेवता आलं, तर आयुष्यात आणखी कोणती क्षमता, कोणतं पोटेन्शियल अनलॉक होऊ शकेल किंवा जगण्याचा अनुभव फंडामेंटली कसा बदलू शकेल? What new possibilities might open up?
नक्की विचार करण्यासारखा प्रश्न आहे. पुढच्या वेळी भेटूया नवीन विचारांसह. Stay vibrant.
Stay vibrant.